हो का, तर मैत्रिणींनो, आज इकडं चाललंय मासं बनवायचं चालल्यात आणि संध्याकाळचा स्वयंपाक इकडं शिल्लक आहे, गवार शिल्लक आहे. आणि दाखव बरं मम्मी नीट गवार.
भेंडी आहे, शिवरायला भेंडी आवडते म्हणून.
एवढी गवार शिल्लक आहे, इकडं भेंडी पण.
भेंडी, इकडं चपात्या आहेत, बाजरीच्या भाकरी आणि थोडंसं मांस आणलं. आज स्वयंपाकच नव्हता, फक्त भाकरी केल्या दोन तीन. आता आणल्यात मासं, ते 10 मिनटं ठेवल्यात ह्याच्यात, मग आपण तळू. जरा गप्पा मारू आधी. आमच्या इकडे येतोय पाऊस, पाऊस येतोय आमच्या इकडे.
वरती काय? हां.
पाऊस काय कशामुळे येतोय काय माहिती, कशामुळं काय माहिती येतोय, पण पाऊस येतोय. मोठा नाही, छोटा छोटा येतोय. 2 दिवस लय मोठा झाला, काल रात्री छोटा छोटा आला, आज बी तसलाच येतोय रिमझिम. असं झालंय. वावरात तर गवत गच्च भरत आलेत. त्यामुळं लय डोक्याला हेड्या काही पाऊस नाही आल्या बी हेड्या काही आल्या बी हेड्या काही.
आता वाजलेत 7:30.
आता दीदी लागली जांभळ्या द्यायला आमची. तर 7:30च वाजल्यात.
मी रात्री 8:30 वाजता झोपलेले.
आणि शिवराची आजी आणि पप्पा बाहेर बोलत्यात. आमची गाय हिटवर आली ना, ती लई त्रास देते हिटवर आल्या माणसांना पण उड्या मारते, धार देत नाही, काय नाही काय नाही, लई अवघड आहे. पाऊस येतोय वेगळाच. आता घटाचं काम काढायचं आहे, लेपाटी गोदड्या आणि ते धुतल्या तर रगी कशा काय वाळायच्या ह्याची काळजी पडली आहे. एवढा पसारा बाहेर न्यायचा आत आणायचा पण काही सोपा नाही तेवढाच. रानातलं काम आणि लसूण आहे, लसूण लावायला जागाच नाही. लसूण मस्त घरचा आहे, चांगला आहे, गावरान आहे, पण लावायला जागाच नाही. लावायचं कुठं?
नाही, मासे किती वेळ ठेवायचे म्हणली?
10 मिनटं.
हा, मग काय करायचं?
तळायचं तेलात.
तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा त्यासाठी. काय करतोय?
शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला त्यांना काय व्हिडिओ 12 वाजता सुटते काय? हा.
काय त्याला 8 वाजता सोडायचा.
कसं काय 8 वाजता सोडायचं?
एखादा तरी दाखवू ना तळ्याला.
झालं तर वेळात तरी काय असं पाणी सुटायला लागतं, असं पाणी सुटायला लागतं. काय नाही, सोपी रेसिपी आपली, साधी सोपी.
लाईट नव्हती.
लाईट आली आत्ताच. आणि मग वाटात तीन वाटून पातळ आणि तीन करायला वेळ पण नाही. आणि ही अशी पद्धत आमच्या इथं सगळी वस्तीवर म्हणजे आमच्या बनवतात. आम्ही कधी बनवले नाही, आम्हाला ट्राय करून बघायचं आहे खरंच येते का आपल्याला.
त्याला काय यायला झालं?
कशी लागते ती आपण कधी बघितलीच. आणि एवढं नाही कोण खातं. रात्रीचं मटण पण नाही खाल्लं, सकाळी बरंच मटण व्हायला गेलं, खाल्लंच नाही कोणी. रात्री शिजता शिजताच लय उशीर झाला. आमच्या कुकरचा झाला आहे घोटाळा जरा, ते शिजत शिजतच लय उशीर झाला. शिजवायलाच नाही म्हणजे.
दूध गाडी आली.
पण दूधच नाही ना आज आमचं, गायनं दूधच नाही दिलं, ती इटोर आल्यावर दूधच देत नाही.
दूध नाही दिलं? अयो.
एक मग पण नाही निघलं दूध.
मग सकाळीच घालता येईल.
सकाळनंच घालायचं. आता अर्धा लिटर दूध कुठं घालते?
तेच ना.
म्हणलं आता काय करावं, लायटर कुठं टाकलाय काय माहीत.
आजी तेच विचारत होते तुला.
मी घेतलाच नाही ना, मला विचारलं.
नाही तर तू तुझ्या माग आहे.
जाऊ दे आता, तुम्हाला दाखवायचंय म्हणून म्हणलं तळून घ्यावं. परत व्हिडिओ संपल्यावर तुम्हाला दाखवायला भेटलं.
असंच तळायचं का ह्याच्यात काय टाकायचं?
नाही नाही, असंच तळायचं, त्यात काय नाही टाकायचं.
असंच
आणि आता तेल पण तेलाचा डबा पण संपत आलाय, तेल किती महाग झालं.
बघू, फर्स्ट टाइम थोडंसंच तेल आहे.
आता आपण तळून घेऊयात, बघू कसं काय होतंय.
पुढे येते मी.
कसं काय होतंय बघू आपण ट्राय करून. पहिल्यांदाच आमची पण ट्राय चालली. चांगलं झालं तर तुम्ही आमचं बघून करा, नाही झालं तर नका करू. असं.
तुम्हाला नाही झालं तर मग तुम्ही कशा पद्धतीने करता ते सांगा.
हा ना.
मग असं चाललंय इकडं उलथं काय.
पाणी सुटायला लागले ना. हे आपण तळून बघू तर खरं केल्याशिवाय तर काय कळणार आहे. पण आमच्या इथं सगळेच म्हणतात असं कराय पण सोपं आहेत आणि खायला पण छान लागतात कडक कडक. मग बघू आता कडक होतात का. आपण कधी म्हणजे मी कधी असं बनवलं नाही. मी लसूण खोबरं हे तेलात टाकते, मसाला मीठ आणि तसंच करते.
आम्ही आपलं तुम्हाला माहिती आहे आम्ही कसं बनवतो.
आणि ह्यावेळेस आता ही नवीन पद्धत आहे आमची, नवीन पद्धत आहे. आमच्या मॅडम जाऊबाई त्यांना केलेली. ते मला म्हणतात अशीच करत जा, असंच करत जा. मग म्हणलं बघू आज त्यांच्या पद्धतीने करून बघू कसं काय होते, तुम्हाला पण बघायला भेटेल मग.
टाक.
आणि आमच्या घरी सगळेजण मासं खायला आम्ही कसं मासं तळतो भाज्यागतच तळावं लागतं म्हणतात बाई.
भाज्यागतच तळते, भाज्यागत.
आता मी पण नाही कधी बघितलं.
बघू कसं होतंय.
मस्त असं टाकायचं आणि भाज्यागत तळून घ्यायचं. झालं, सोपं आहे. गॅस कमी करून ठेवते असं परत आणि आजीला ना आमच्या आजी मासा ती बामणी नाही, आजी मासाकडे बघत पण नाही, हात पण लावत नाही, खात पण नाही.
नको सोडू एवढं.
असं आमच्या आजीचं आहे तारा. आजी आहे ना, आवडतात लई.
नाही. मला मासं आवडत बी नाही आणि खाल्लं बी नाही.
कसं तोंड करती. पण एखाद्याला आवडत असतं. टाकलंय त्याच्यात, आता कसं होतंय बघू आपण. कसं काय बरं त्याचा मसाला साईडला निघाला अख्खा.
त्या तेलानं जाणार ना त्याच्यात भाजताना.
अजून काहीतरी सांगितलं असेल टाकायला.
नाही बाई, एवढंच म्हणजे आणखी आणखी मला एवढं सांगितलेलं आहे. मी बघते ट्राय करून आज आपण.
हो त्या दिवशी ना आंटीने केलेलं तेव्हा मी बघितलं हो का असं लाल लाल झालेलं सगळं.
तुमच्या तर असेल तुमचं ते लाल मिरची पावडर जास्त टाकली असेल आपण, जास्त नाही टाकलेली, मसाला नाही टाकलेला आहे का नाही.
हम्म.
त्यामुळे
काय नाही टाकलं मग?
तिखट नाही लागत तुम्हाला.
नको नाही तिखट आपल्यात नाही तिखट चालत, त्यांचं तिखट खातात म्हणून त्यांचं जमतं. आपल्या तिखट चालत नाही, मग कशाला ह्याचा उद्योग करायचा.
पहिलीच वेळ आहे ना मग नंतर.
हम्म.
पहिले वेळचा विषय नाही, पण तिखट नाही चालत म्हणलं खाऊन काय उद्योग करतात हातानं काहीतरी कुटाणा.
हम्म.
एक तर आहेत वादळीचं आता हे दिवस पावसाचं, बसता का त्यात हेलपाट आणत मग काय. आमचं एक तर टॉयलेट लय लांब आहे, बरंचच लांब आहे आमच्या घरापासून. जागा जागे अभाव आहे.
हम्म. आणि आज शिव काय म्हणतोय मामाचा birthday, happy birthday, happy birthday.
Happy birthday मामा.
बड्डे
हा, आपल्या मामाचा आज बड्डे.
हा, मामाचं पण आहे, दादाचं पण आहे.
हा, मावशीच्या दादाचा पण आहे.
वडगावचं.
होय.
दादाचा तर टेटस ठेवाय एकट्याचा फोटोच नाही घावला. दादानं बहिणीची ह्याची पोरं घेऊन जवळ फोटो काढल्यात. आता काय सगळ्यांचा ठेवता का? मला त्यात ते डोक्यावर चिन्ह बी नाही माझं, काही चित्र नाही दाखवते.
टाकते मी.
दादा म्हणून फोटो नाही ठेवला माझा. बाया होता होता आपला सरळ म्हणून ठेवला. ते बाकीच्यांचं नाही ना आपल्याला येत करता. त्याने एकट्याचा ठेवलेला म्हणून ठेवला.
हम्म.
बाकीच्यांचं काय आपल्याला येतच नाही, ते काय करणार? येतं तेवढं करून बाई माणूस, नाही येत त्याला काय करायचं करा.
मोठ्याने बोल की जरा, आवाज जात असेल.
तेच ना, मोठ्यानेच बोल म्हणते.
मोठ्यानं किती बोललो आता, बाहेर आवाज जातोय की पार.
अंदाज का?
जाऊन दे.
आमच्या आजीचा आवाज घ्या बरं जरा, आजीला मोठ्यानं बोलते.
आवाज माझा तर थोडाच आहे, पण तुझा
मोठ्याने बोल.
आजी आमच्या पहिलं खोकला येतो.
आवाज मोठा आहे.
झालं बरं.
तुझा आवाज मोठा असताना नाजूक बोलती, माझा आवाजच पहिल्यापासून बारीक आहे.
कसं काय बारीक आहे?
बारीकच आहे.
मला वाटलं आता आणते उलात ना.
काय तुला उलात नाही म्हणून तुला काय कळालं असतं. आता एक तर मी पहिल्यांदाच ट्राय करते. पूर्वी कुशाल आमची मला म्हणते की कर वाटोळं. मग आता वाटोळं काय करायला काय घेऊ टिकली पाटली काय
घ्यावं.
घ्यावं आई जरा. एवढी मोठी सगळ्याचा वाशी लावू, बारकी घ्या. आजीला आधी तर आमच्या भांड्यांचा लय वाशी येतो.
घ्यावं आई तेवढी. आमच्या शाळेत आज मॅडम विचारत होत्या, म्हणजे आंटी नाही का, तीच विचारत होती की घरी कोण कोण आई म्हणतं.
आले.
आता केला असता आतवर खोटं बोलायचं, पण जवळच राहतात.
घरात चुलती दीदीची चुलतीच आहे शिक्षिका.
मोकार म्हणते, मोकार म्हणते खोटं बोलती, मग बाकीच्या शिक्षकांना तर कसं गंडवत असेल.
काय काय
आई कोण कोण म्हणतं घरी?
कुणाला?
मम्मीला. आता त्यांचेच पोरं नाहीत म्हणत.
आता ते शेजारी म्हणून कळलं, बाकीच्यांना कळणार आहे का थोडीस? कोण आई म्हणतोय कोण पप्पा.
तू नितळून काढ ना तेल थोडं.
तुम्ही काय करा, नितळून काढत बसा तोवर मी तळून घेते. आता मैत्रिणीनं माशातलं तेल तू नितळून काढता येतं का तुम्ही सांगा आता.
बजावान निघा ना बघ बरं मग.
आजीचं एक पट असतं.
अगं गप राहून दे, नको दुसऱ्याच्या मनात काढ.
अगं,
आजी खात बी नाही, पण अशी आमच्या गड्डी बसत नाही.
तुम्हाला खाऊ वाटायचं नाही ना.
अहो त्यांना खायची, तुम्ही का काळजी करताय?
मग काय, तुला खायचंय का?
हं?
तुला खायचंय का?
नाही, मला नाही खायचं.
मग का काळजी करताय एवढी?
आणि जास्त तेल बी.
झालं, संपलं आता. त्यात चार पाच ह्यात चार ह्यात चार संपलं.
संपलं, आम्ही तिघच खातो, तिघच खातो. तीन तीन चार चार आलं का?
त्यातलं पण मला नाही आज मूड खायला. गवार भेंडी एवढं सोडून काय मासं खाते.
मी खाणार मास.
एवढं तेल काय का?
तिचं आपलं जेवायचं काही
ओके, झालेच का?
झालं, पण कडक नाही लागलं. आणखी तर म्हणली कडक होतं.
जाऊन दे आता, हाय तसं का बिघडल्यात ना माहिती आहे आपल्याला. आता काहीतरी म्हणू नको.
जाऊ दे, काय तर आपण बघितलंय ट्राय करून, आपली जर वेळेचीच पद्धत चांगली.
अगं तांदळाचं पीठ बीठ टाकलं असेल त्याच्यात, एवढ्या चार मध्ये टाकून बघतो.
तांदळाचं आता कोणी टाकलेलं त्याच्यात?
हा. टाकतो.
मी नाही.
आमची मम्मी म्हणली काहीतरी वैताग द्यायचा माणसाला.
हा ना, मग काय आता टाक तांदळाचं पीठ, आता टाक गारा, आता टाक बेसन, आता टाक आमचं.
गारा कोणी म्हणतं? बेसन टाकतात का? येड्यागत कशाला करते?
नाही बाई, मला माझीच पद्धत आवडते, मला दुसऱ्यांची नाही आवडत. आणि माझी सक्सेस चांगली होती. आणि तो का दिदीच चाललंय मासा खायचं का?
मला पहिली भीती वाटते माशाची काटा बोटांची.
तुला कसं ते माशाची भीती वाटते काटा, तसं मला ते कोंबड्याचं या मटणाचं हाड दुखायची भीती वाटते.
हिला तर कोंबड्याच्याच मटण बस आमच्या आजीची अजून गाडी अडकली.
त्याला सगळे हाडकच असतात.
ती पण आपल्यात एकत्र राहायला लागलो ना तवा खायला लागली कोंबड्याचं मटण, नाहीतर कोंबडीच खायची.
नाही, ते त्याला हाडकं असतात.
त्या काय कशाचं मटण खाल्लं तरी एकच हाडूक खाते, एकच बाव खात्यात, हाडूक नाही बाव.
मला ती मटण. हा, तो पण मऊ.
आणि हिला आणि माझी बारकी बहीण आहे बघा, तिला ना मटणच खाता येत नाही.
त्यामुळं ना
कसं बरं माणसाला मटण खाता येत नाही?
कोणाला कोणा हां मटण खात्यात म्हणजे कोण बिन राहिले का दुनियात बिन मटण खाता?
श्रुतीला खरंच येत नाही. अगं मी तिथं नव्हती का राहायला गेलेली, तर म्हणा ती मऊ मऊ घ्यायची. नाही नाही, टमीला आवडतं, पण ती म्हणते मला हाडकं नाही खाता येत, मला मऊ मऊ दे. मग आंटी बी देते, शिकवत नाही खायला.
बिन आता दुनियात राहिले का ग कोण? आता दुनियात कोण राहिले का? कसं कलर छान आलाय तेलाला. माशाला नको येऊ द्या, मरू द्या आपला, पण तेलाला तर आलाय कलर लाल भडक, माल कडक.
याला छान आलाय. तेल खायचंय का?
तरीची टाकली ना पावडर त्याच्यामुळे.
तरीच ना लाल मिरची पावडर.
आधी त्याला तरीच नाही.
आम्ही पण तरीचीच नाही.
तुमची फॅशन वेगळी हो, आमची फॅशन वेगळी हो. सासा लाल मिरची पावडर.
तुमचा विषय वेगळा, आमचा विषय वेगळा, असं म्हणलं.
पावसाने एक अक्कल घालवली. नशीब लाईट तरी आली.
आत्ताच लाईट आली.
दुपारी 3ला गेलेले, संध्याकाळी 7ला आले. म्हणजे लाईट कुठल्या गावाला गेली ते काय माहीत बिचारे.
बिचारी आपल्या गावात नांदा नाहीच, सारखी माहेराला पळते,
तिला पळून जावं लागतंय सारखं. काय करावं.
कुठे गेला असं पुष्ट? हो का, तर मैत्रीण लाईट गेलेली आहे आणि इकडं चाललंय मम्मीचं अजून तळतीच मासं. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.